प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू असते ती पोलीस स्टेशनला जायला निघलेली असते, म्हणून तिने वर्दी घातलेली असते. तर ते बाबा म्हणतात की तुला सांगितलं ना माझ्यासमोर हे पॅन्ट शर्ट घालून यायचं नाही, तरी आलीस का? तर आता लगेच सत्या म्हणतो की आजोबा अहो त्या नोकरीला आहे काका, तुम्ही असं का करताय? आणि त्या पोलीस आहेत, त्यामुळं त्यांना तो वनवेश घालून ती वर्दी घालून जावंच लागेल. आणि हे बघा ते वाटत जाऊन कुठे कपडे चेंज करतील हे तुम्हाला आवडेल का? नाही आवडणार ना, त्यामुळं त्यांना जाऊ द्या वर्दी घालून. तर ते आजोबा म्हणतात ठीक आहे, तू रात्री वदनी कवळ घेता ही प्रार्थना चांगली म्हणली, त्यामुळे मी तुला सोडू देतो असं म्हणतात. आणि आता मंजू पोलीस स्टेशनला जायला निघते आणि ती रिक्षातून चाललेलीच असते. तर एक माणूस इकडे एका पोराकडून ड्रग्ज घेत असतो आणि त्या ड्रग्सचा वास घेत असतो. तेवढ्या तिथे जी मंजू असते ती त्या मा पोराला डोकून बघते आणि ते कोण देते ना त्याच्याकडे बघत असते. तर तो माणूस त्याचं लक्षच नसतं आणि मंजू गपचूप त्याच्या पाठीमागून जाते आणि त्या पोराला पकडते आणि म्हणते की सांग तू कुणाचा माणूस आहे आणि का तू ड्रग्ज देतोय, तुला हे शिकवलं आहे का? तो मंजू त्याला खूप काही बोलते आणि म्हणते चल माझ्यासोबत पोलीस स्टेशनला. तर मंजू त्या पोराला रंगेहात पकडते. आता इकडं जे आजोबा आहेत ते आजोबा तिथे सगळ्यांना बोलवतात आणि आता म्हणतात की काय स्वयंपाक बनवताय का सुनबाई? आणि तुम्हाला मी सांगितलं ना मी जोपर्यंत आहे तोपर्यंत गॅसवर स्वयंपाक बनवायचा नाही आणि मी जोपर्यंत आहे तोपर्यंत चुलीवर स्वयंपाक बनवायचा आणि कुणीही टेबल खुर्चीवरती जेवायला बसायचं नाही, सगळ्यांनी माझ्यासोबत खाली जेवायला बसायचं आणि मी आहे तोपर्यंत सगळ्या पुरुषांनी अगोदर जेवण करायचं आणि मग बाकीच्या पुरुषांनी, असे नियम ते आजोबा त्या सगळ्यांना सांगत असतात. तर आता व सत्यन ते म्हणतात हे आजोबा कधी जातेत ना काय माहिती, किती दिवसासाठी आले असतील बरं हे आजोबा, असं ते म्हणत असतात. तर मम्मी साहेबांनी इकडे दुखण्याचं नाटक केलेलं असतं तेव्हा त्यांना ते म्हणतात की तुला थालपीठ बनवायला सांगितले होते सुनबाई, थालपीठ बनवलेत का, असं ते मम्मी साहेबांना विचारतात. तर आता इकडं मंजूने क तो माणूस कुणाचा आहे हे मंजूला कळेल का आणि तो मा तो माणूस मंजूच्या हाती लागेल की पळून जाईल, हे सगळं बघायला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.